नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zonenews आणि kurduwadi नगर परिषदेचा आजचा अर्ज भरण्याचा, उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून दोन यंग ब्रिगेड म्हणलं तर आपण मुलींच्या बाबतीत या ठिकाणी दोघींनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. दोघींनाही राजकीय आणि सामाजिक वारसा आहे, तो कशा पद्धतीनं आहे आणि त्या कोण आहेत हे आता आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडूनच. काय आपलं नाव काय?
नमस्कार, मी साक्षी धनंजय डिकोळे.
गौरी रवी सुसलादे.
हम्म, काय तशी
या बातमीचे प्रायोजक आहेत गुरुकृपा मल्टीपर्पज हॉल, मोडनिंब. वाढदिवस, नामकरण सोहळा, डोहाळे समारंभ, स्वागत समारंभ, कंपनी पार्टीसह सर्वच छोट्या समारंभांसाठी अगदी माफक दरात उपलब्ध. निसर्गरम्य वातावरण, सुसज्ज गार्डन, सुसज्ज हॉल, पिण्यासाठी शुद्ध पाणी, लाईट डेकोरेशन आणि मागणीनुसार पॅकेज उपलब्ध. आमचा पत्ता श्री स्वामी समर्थ सुंदर नगरी, मोडनिंब. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. श्री चंद्रकांत आबा गिड्डे चौऱ्याण्णव शून्य तीन अठरा सतरा दहा आणि शशिकांत गिड्डे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी तेरा बहात्तर त्र्याहत्तर.
नमस्कार, मी साक्षी धनंजय डिकोळे.
हम्म
माझे पप्पा जिल्हा प्रमुख, शिवसेना जिल्हा प्रमुख आणि मला त्यांचाच हा राजकीय वारसा लाभलेला आहे.
हम्म
मी फक्त ह्या निवडणुकीत एक, मला नाही माहिती डाव वगैरे लोक बोलतात, पण मला नाही वाटत ह्या फक्त ह्याच्या मागचा उद्देश सगळ्यांनी एवढाच घ्यायचा आहे की तरुणांनी समाजकारणासोबतच राजकारणात पण आत्ता सहभागी झाले पाहिजे, कारण की आत्ता खरंच ह्या गोष्टीची गरज आहे किंवा आपल्या शहरात तर नक्कीच ह्या गोष्टीची गरज आहे. तरुणांनी पुढे यायला पाहिजे.
हम्म
म्हणजे समाजकारणात तर तरुण दिसतातच आपल्याला नेहमीच, पण राजकारणात पण ह्यासाठी असलं पाहिजे.
आता हा सध्या तुझं वय काय आणि नेमकं शिक्षण तू काय घेतलंयस?
मी आत्ता बावीस वर्ष वय आहे माझं आणि मी आर्किटेक्चर करते. आर्किटेक्चरच्या लास्ट इयरला आहे मी आत्ता.
आर्किटेक्चर मध्ये नेमकं काय शिकली? खरं तर राजकारण आणि हा शिक्षण हा वेगळा, आम्ही एक ऍज अ पार्ट दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत.
ओके.
मग आर्किटेक्चर मधलं काय आता राजकारणात काय वापरणार आहेस नेमकं?
आर्किटेक्चर म्हणजे आपण म्हणतो की घर बांधतात किंवा आर्किटेक्ट जे असतात ते घर बांधतात. इथे मी लोकांना बांधून कसं ठेवता येईल हे बघा, हे नक्कीच ट्राय करेल, कारण की माझे पप्पा नेहमीच सगळ्यांना सोबत घेऊन, सगळ्यांना सोबत, म्हणजे राजकारण हे चार दिवसाचं असतं, म्हणजे election आलं चार दिवसाचे ह्याचे वाद त्याचे वाद, पण नंतर तर सगळे एकत्रच असतात. अख्खं गाव म्हणजे आपल्या ह्या गावाचं एक वैशिष्ट्यच आहे की ह्या म्हणजे राजकारणाचे जे चार दिवस असतात तेवढेच फक्त हे म्हणजे एकमेकांचं हे ते, पण नंतर सगळे सोबतच चालतात. सो हा
आता हा आरोप आता नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं सत्ताधारी म्हणजे तुमच्या आता मागच्या ज्या सत्तेत होते त्यांच्यावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात राजकीय ह्याच्यातून विरोधकांकडून आरोप होत आहेत, त्या आरोपांना उत्तर कसं देशील आणि आता नेमका अजेंडा तुझा काय असेल?
सगळ्यांनाच माहिती आहे की म्हणजे आता मी जसं म्हटले तसंच की आता हे फक्त चार दिवस असतात, त्याच्यात लोक बोलतात हे ते, कारण की कुणाची नाराजी असते, सगळ्यांचीच नाराजी दूर आपल्याला करता येत नाही, पण सगळ्यांना मिळून मिसळून घेऊन कसं पुढे चालता येईल हे नक्कीच आपण ह्याच्यातून बघतो. आणि जर शहराच्या विकासासाठी म्हणसाल तर तुम्ही शहर बघतातच आहे किती सुधारलंय, किती काय आहे. सो मला नाही वाटत की ते जे काय आरोप करतायत त्याच्यात कुठे म्हणजे सत्य आहे. आणि इथून पुढे पण आपण लक्षातच ठेवू की नक्की काय होतं.
धर्मवीर धनंजय डिकोळे यांच्याकडून निश्चितपणानं राजकारणाचे बाळकडू मिळाले असतील, आर्किटेक्चरचं ते शिक्षण घेते, भविष्यात नेमकं आपल्याला कळून येईल. आपलं नाव काय?
माझं नाव अ, गौरी रवी सुसलादे.
हम्म काय आता शिक्षण वय काय आणि शिक्षण काय घेते?
मी आता माझं वय आत्ता चोवीस आहे आणि मी आत्ता एम बी एच्या लास्ट इयरला आहे.
हम्म
तर अ, मी आत्ता ह्याच्यामध्ये उतरली आहे कारण की मला राजकीय वारसा मिळाला आहे.
हम्म
माझी आजी स्वतः शिवसेनेकडून पहिली महिला नगराध्यक्ष होती आणि माझे आजोबा देखील चाळीस वर्ष इथून अ, नगर अ, नगर नगरसेवक होते चाळीस वर्ष.
हम्म
आणि माझी अ, चुलती म्हणजे माझी काकू स्वतः शिवसेनेमधूनच नगराध्यक्ष झाली होती. मग आमचा थोडासा गॅप पडला होता राजकारणामधून. सो मी म्हणजे भरून काढण्यासाठी, ते परत कंटिन्युटी ठेवण्यासाठी मी परत ह्याच्यामध्ये उतरले आणि मी जरा उच्च शिक्षित आहेच, पण मला ऑपॉर्च्युनिटी भेटली की लोकांच्या अ, से- सेवेसाठी, जनसेवेसाठी मला अ, संधी भेटली आणि त्या संधीचा मी पुरेपूर वापर करेल. आणि जेव्हा पण आम्ही अ, जनसंपर्क मी साधला एवढ्या दिवसामध्ये, तर मला कळून आलं की म्हणजे हे सगळं अ, भरून काढायला पाहिजे आणि लोकांचा विकास तर दिसतोच आहे, आहेच आहे. आणि मी इथून पुढेही म्हणजे मला आवडेल लोकांचा विकास करायला, शहराचा विकास करायला, त्याच्यामुळे मी इथं आहे.
आता शिक्षण हा एक वेगळा पॅटर्न आहे आणि समाजकारण किंवा त्यातल्या त्यात राजकारण हा एक वेगळा पॅटर्न आहे. मग दोन्हीची सांगड, आता अजून शिक्षण चालू आहे म्हणतेस, मग दोन्हीची सांगड तू कशी घालणार आहेस?
आत्ता माझं कॉलेज संपेलच, म्हणजे एक दोन महिन्यामध्ये संपेलच आणि मग अ, त्याच्यामुळे मग मी अ, जास्त काय करणार नाही आहे.
हम्म
आणि मग अ,
नाही, आदर्श तुझ्या समोर आहेत हे सगळे घरातील वारसा वगैरे, पण पुढे नेमकं काय करायचंय कुर्डुवाडीकरांसाठी, नेमकं तुला काय करायचंय आणि विरोधकांना कशा पद्धतीने तू प्रत्युत्तर देणार आहेस?
मला विरोधकांना प्रत्युत्तर द्यायची काही गरज नाही आहे असं मला वाटतंय.
हम्म
आणि विकास जर झाला तर मी आत्ता लोकांच्या जेव्हा जनसंपर्कामध्ये आहे तर त्यांनी मला त्यांच्या अडचणी सांगतेत आणि जर मला ही संधी मिळाली तर मी त्यांच्या संधी म्हणजे त्यांना जे हवंय ते मी देईल असं मला वाटतंय.
निश्चितपणाने कुर्डुवाडी नगर परिषदेमध्ये आता वेगवेगळे प्रयोग होत असले तरी सध्या तरी शिवसेना उबाठा गटाकडून दोन जे उमेदवार आहेत, चार्मिंग आणि आता सध्या जे यंग ब्रिगेड, त्यांच्याशी आपण संवाद या ठिकाणी आपण साधलेला आहे. निश्चितपणाने येणाऱ्या निवडणुकीच्या या निकालानंतर निश्चितपणाने त्यांची काय नेमकी परिस्थिती होणार आहे आणि यश ते काय कशा पद्धतीने खेचणार आहेत हे पाहावं लागेल. लाईव्ह महाराष्ट्र दोन न्यूजसाठी रमेश शिरसट, कुर्डुवाडी.